नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, खुशखबर शेतकरी मित्रांना या ठिकाणी अत्यंत आनंदाची आणि या ठिकाणी जर बघितलं तर मोठी चांगली बातमी आलेली आहे. सर्वांनी पटपट व्हिडिओला लाईक करून घ्या. या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे जे आपण शेअर नक्की करा. तर जे एकवीस जानेवारी रोजी हा जी आर आलेला होता अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी, तर या जी आर आलेला आहे. यामध्ये जे पैसे कधी मिळणार, तर या सांगायला अत्यंत या ठिकाणी जे आनंद होत आहे की जे अतिवृष्टी अनुदान भरपाई जे आहे, नुकसान भरपाई जी आहे ती बँक खात्यावर या ठिकाणी जे ट्रान्सफर होण्यास सुरुवात झालेली आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीमुळे दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरपर्यंत जे मदत वाढवलेली होती. आणि एकंदरीत बघितलं तर जे आहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस कालावधीत ढगाळ वातावरणामुळे तसेच जुलै ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत अमरावती विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा जिल्ह्यातील ढगाळ वातावरण व सततच्या पावसामुळे संत्रीय वर्गीय फळपिकांचे नुकसान झालेले होते. त्यांना हे पैसे लवकरात लवकर मिळणार आहेत. धन्यवाद.